राज्यात जमिनीचा जिहाद करून अतिक्रमणे झाली तर जसा यूपीमध्ये योगी नावाचा बुलडोझर आहे तसा राज्यात देवा नावाचा बुलडोझर पॅटर्न हा राज्यात येत्या काळात गाजणार आहे. आपण जिहादी आणि कुणालाच घाबरत नाही आणि माझं कुणी वाकडंही करत नाही, कारण आपला बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, असे विधान आमदार नितेश राणे यांनी केले आहे. माळशिरस येथे हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी आमदार नितेश राणे आणि आमदार महेश लांडगे यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. तसेच यावेळी बोलताना आमदार राणे यांनी जिहादी अतिक्रमणे करत असतील तर तुमचा अली तर आमचा बजरंगबली असा नवा नारा या ठिकाणी दिलेला आहे.
तरी आम्ही तयार आहोत. काय इकडचं प्रशासन करणार? कोण आहे तो इकडचा API Pravin Sapange? काय करणार आमच्या हिंदूंना? हिंमत असेल तर ये आता आमच्या स्टेजवर आणि सांग आमच्या हिंदूंना त्रास देतो नाही. तुला परत गृहमंत्र्यांकडे घेऊन जाऊन जागेवर सस्पेंड केलं ना, माझं नाव नितेश राणे नाही. पण यापुढे या प्रवीण सपांगे नावाच्या PI ने कुठेही माझ्या हिंदू समाजाच्या कोणालाही त्रास दिला तर काही न बोलता न सांगता तुमच्या माळशिरसला येईल आणि मग देवेंद्र फडणवीस साहेबांकडून असं ऑर्डर घेऊन येईल ना, तुला परत कुठेही उभा राहता येणार नाही. एक लक्षात घे. इकडे राहणारा हिंदू समाज हा काय एकटा नाहीये. तुला एवढाच अगर सिंगमगिरी करायची आहे ना, एवढाच खाज आहे ना रणवीर सिंग म्हणायची, तर दाखव ना जरा. तुझ्या त्या इथे महादेवाचं आपल्या इकडे मंदिर आहे ना, हे जिहादी त्याच्या बाजूला शौचालय बांधतायत ना, माहिती नाही बांधतायत की नाही? त्यांच्या मशिदीच्या बाजूला बांधायचं काय शौचालय आम्ही? काय 10-10, 15-15 दिवस धुणार पण नाही, असं शौचालय बांधून टाकणार, चालेल का? तुमच्या अगर तुमच्या धार्मिक स्थळाकडे कोण वाकड्यानी नजरेने पाहिल्यानंतर तुम्हाला अगर तुमच्या ढुंगणाखाली अगर मिरच्या लागतात, मग आमच्या महादेवाच्या मंदिराच्या बाजूला तुम्ही अगर शौचालय तिथे तयार केलं, मग आम्ही काय गप्प बसून पाहायचं? हे लक्षात ठेवलं पाहिजे. जसा मीरा रोड मध्ये आम्ही लोक तिथे गेलो आणि त्याच दिवशी त्या नयानगरमध्ये सगळीकडे बुलडोजर चालायला सुरू झाले.
आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पण जसा उत्तर प्रदेशमध्ये योगींचा बुलडोझर चालतो, तसा आमच्या महाराष्ट्रामध्ये पण बुलडोझर देवा नावाचा पॅटर्न इथे आलेला आहे. आणि आमच्याकडे तुम्ही वाकड्या नजरेने पाहिलं, आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर न बोलता बुलडोझर चालवून टाकू. तुम्हाला विचारणार पण नाही, सांगणार पण नाही. उगाच आमच्या इथे वळवळ करायची नाही. वेळापूरच्या त्या पोलीस स्टेशनच्या बाजूलाच मस्जिद बांधली आहे ना, आहे का नाही? म्हणजे पोलीस स्टेशनच्या बाजूला अनधिकृत मस्जिद, वा रे बापरा! म्हणजे किती त्या बिर्याणीची चव असेल ना, काय हजम होत असेल, तेवढी मजा आमच्या मटण रस्स्यामध्ये नाही वाटत. त्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. आता यापुढे माळशिरस वरून एकच फोन आला पाहिजे की नितेश साहेब, कार्यक्रम करून टाकला, आता पोलीस मागे लागलेत, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. आम्ही असेच आहोत सगळीकडे, असंच बोलतो, कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभं राहण्यासाठी आलो आहे, कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही. या जिहाद्यांना, हे जे काही हिरवे वळवळत आहेत ना, त्यांना सांगतो, जागेवरच राहा, जेवढे आहेत तेवढेच राहा. उगाच आमच्या अंगावर आलात ना, उरले सुरले पण कसे साफ करायचे ना, हे पण आमच्या धर्माने आम्हाला दाखवून दिलेलं आहे, हे पण धर्माने दाखवून दिलंय. म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, किती हवा भरायची ह्याला पण मर्यादा आहे, आहे की नाही? यानंतर हवा भरण्याची गरज भासली नाही पाहिजे बांधव.